नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, आज आपण दुधामध्ये चिलीफ्लेक्स घालून अगदी हॉटेलचा पदार्थ करणार आहोत. व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. इथं आजची रेसिपी करण्यासाठी आपल्याला हवं दूध. तर इथं 1 लिटर इतकं म्हशीचं दूध घेतलं, जे आमच्या घरी रोज येतं तेच इथे दूध घेतलेलं आहे. आजची ही रेसिपी करण्यासाठी शक्यतो करून आपल्याला म्हशीचंच दूध वापरायचं आहे, का ते पुढे तुम्हाला सांगेलच. आता इथं घेतलेलं 1 लिटर दूध ना आपल्याला एका पातेल्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि हे पातेलं आपल्याला गॅसवरती नेऊन ठेवायचं आहे. आता हे घेतलेलं दूध ना घरगुती मिळणारं घेतलेलं आहे. तर बघा इथे किती घट्टसर असं आपलं हे दूध आहे. आता हे पातेलं गॅसवरती नेऊन ठेवलेलं आहे. तोपर्यंत आता बघा आपल्याला काय करायचं आहे. इथे आहे माझ्याकडे व्हिनेगर, तुम्हाला कुठल्याही दुकानामध्ये सहजपणे मिळून जाईल. व्हिनेगर नसेल तर काय घालायचं हे तुम्हाला पुढे सांगेलच. आता इथं आपल्याला एक पेला घ्यायचा आहे किंवा कप घेऊ शकता, त्यामध्ये 4 चमचे इतकं व्हिनेगर घेतलेलं आहे. आता त्याच प्रमाणामध्ये आपल्याला 4 चमचे इतकं ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि छान असं हे मिसळून घ्यायचं आहे. बघा ह्या पद्धतीने. आता इथं आपलं हे व्हिनेगरचं पाणी तयार झालं. आता गॅसकडे वळूयात. तर बघा गॅसवरती दूध गरम करायला अगोदरच ठेवलेलं आहे. ह्याच्यामध्ये आता आपण काही मसाले घालूयात. ते म्हणजे चिलीफ्लेक्स अर्धा चमच, अर्धा चमच इतके जिरे घातलेले आहेत. त्याचबरोबर बारीक चिरलेली एक हिरवी मिरची ती घालून घेतली, एकदम बारीक बारीक चिरून घेतले. भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि आता सगळं आपण हे मिक्स करून घेणार आहोत. गॅस मध्यम ठेवला आहे, नाहीतर आपलं दूध कधी उतू जाईल समजणारसुद्धा नाही, त्याच्यामुळे गॅस हा मध्यम तो बारीकच करायचा. दूध आता इथं आपल्याला आठवत वगैरे अजिबात बसायचं नाही. दुधाला छान अशी एक खळखळून उकळी येऊ द्यायची आहे आपल्याला. बघू शकता दुधाला छान अशी उकळी आलेली आहे इथं. आता ह्याच्यामध्ये आपल्याला काय घालायचं आहे, आपण तयार केलेलं ना व्हिनेगरचं पाणी घालून घ्यायचं आहे, पण थोडं थोडं घालायचं, एकदम घालायचं नाही. 1-2 चमचे इतकं व्हिनेगरचं पाणी घालायचं आणि हे आता आपल्याला मिसळून घ्यायचं आहे चमच्याने ह्या पद्धतीने. थोडक्यात तुम्हाला इथं समजलंच असेल आपण काय करतोय. तर इथं आपण ना पनीर तयार करत आहोत. तर इथं मसाला पनीर तयार केल्यामुळे ना ह्याच्यामध्ये काही मी मसाले घातलेत, ते म्हणजे जिरं, चिलीफ्लेक्स, हिरवी मिरची आणि कोथिंबीर. तुम्ही नाही घातलात, प्लेनवाला पनीर केलात तरीसुद्धा चालेल. व्हिनेगरचं आपण तयार केलेलं पाणी संपूर्ण घातलं थोडं थोडं करून आणि दूध आता इथं आपलं छान असं फाटलं गेलेलं आहे. जरी तुमच्याकडे व्हिनेगर नसेल ना तर अर्धा लिंबाचा रस घ्या, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी मिसळा आणि त्याची स्लरी थोडं थोडं करून दुधामध्ये घाला. छान असं आपलं हे दूध फाटलं जातं. आता बघा दूध फाटलं का नाही, आपल्याला गॅस बंद करून घ्यायचं आहे. मस्त इथं आपलं दूध संपूर्ण फाटलं गेलं आहे. आता बघा खाली एखादं भांडं घ्यायचं, म्हणजे इथे डबा घेतला आहे, त्याच्यावरती चाळण ठेवली आणि एक कॉटनचा सुती रुमाल ना आपल्याला ह्याच्यावरती घालून घ्यायचा आहे. आता आपण फाटलेलं जे दूध होतं ना ते आपल्याला घालून घ्यायचं आहे. आपण दूध फाटण्यासाठी व्हिनेगरचं पाणी वापरलं का नाही, मग ते स्वच्छ होण्यासाठी, त्याचा अंश कमी होण्यासाठी ना आता आपल्याला साध्या छान पाण्याने हे धुवून घ्यायचं आहे पनीर. एक 2 ते 3 वेळा अशा प्रकारे पाणी घालून धुवून घ्यायचं. जरा गरम आहे, थंड पाणी घातलं की आपल्याला मग छान असं हे धुवून घ्यायचं आहे. असं कुस्करून धुवत राहायचं म्हणजे पूर्णपणे त्याचा अंश कमी होतो.
आता हे पनीर जे आहे ना आपलं धुवून झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, मस्तपैकी एक गाठ बांधून घ्यायची, घट्टसर गाठ बांधून घ्यायची, म्हणजे याच्यातलं जे पाणी आहे ना ते पूर्णपणे निघून गेलं पाहिजे. बघू शकता इथे दाबून दाबून होता होईल एवढे ह्याच्यातलं पाणी मी काढून घेत आहे. इथं आपलं पाणी काढून झालं, मग आपल्याला एक गाठ बांधून घ्यायची आहे. शक्यतो करून ना सुती कपड्यामध्येच हे असं पनीर बांधून ठेवायचं, म्हणजे ह्याच्यातलं पूर्णपणे पाणी निघून जातं. आपल्याला पुन्हा ह्या चाळणीवरतीच ठेवायचं आहे, म्हणजे ह्याच्यातलं थोडं जरी पाणी असेल ते चाळणीतनं खाली निघून जाईल. आता ह्याच्यावरती होता होईल एवढं घट्ट असं काहीतरी ठेवायचं आहे. तर ह्याच्यावरती एक प्लेट ठेवूयात अशा प्रकारे. आणि इथं माझ्याकडे खलबत्ता आहे आणि ठोंबासुद्धा आहे त्याचा असा ठेवलेला आहे, म्हणजे वजन होईल. आणखीन थोडंसं मी ह्याच्यावरती वजन ठेवलेलं होतं. आता आपण हे जरा बाजूला ठेवूयात. आता आपण पुढे काय करायचं ते पाहूयात. तर इथं बघा गॅस चालू करून एक कढई ठेवली. कढईमध्ये आपल्याला साधारण 1.5 ग्लास इतकं पाणी घालायचं. आता या पाण्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा उभा चिरलेला आहे, तर तो कांदा घालून घेतला. त्याचबरोबर टॅमॅटो घालून घ्यायचा आहे. टॅमॅटोसुद्धा मोठाच चिरून घेतलेला आहे. नंतर ह्याच्यामध्ये 9 ते 10 इतके काजू घातलेत. थोडंसं दालचिनीचा तुकडा, एक चक्री फूल घातलेलं आहे, एक मोठी वेलची घातलेली आहे. त्याच्यानंतर 4 ते 5 इतकी मिरी घालून घ्यायची आहेत. त्याच्यानंतर 4 इतके लवंग घातलेत. बास, आपल्याला इतकंच खडा मसाल्यामध्ये घालायचं आहे, बाकी काही नाही. आता काय करायचं आहे, हे मिसळून आपल्याला ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे एक 4 ते 5 मिनिटासाठी. इथं बघा 5 मिनिटं झाली, ह्याच्यावरचं झाकण काढलं, हे छान असं शिजलं गेलेलं आहे. आता इथे गॅस बंद केलेला आहे. आता आपल्याला ह्या पाण्यातनं हे सेपरेट करून घ्यायचं आहे आणि मिक्सरला छान अशी याची प्युरी करून घ्यायची आहे. आता आपल्याला डिशमध्ये एखाद्या काढायचं आहे, म्हणजे थंड झाल्यानंतरच आपण हे मिक्सरला वाटून घेणार आहोत. गरम असताना जर तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये हे वाटण घातलात ना तर इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये गॅस होऊन हे ब्लास्ट होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे थंड झालं का बघायचं, मगच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण घालून घेणार आहोत. बघा इथे मी हात लावून दाखवलं तुम्हाला, हे वाटण्यासाठी थंड झालं मगच मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलं. थोडंसं पाणी घालून मिक्सरला छान अशी याची बारीकसर प्युरी करून घेतलेली आहे. बघू शकता इथं आपलं हे मस्त बारीकसर असं वाटण तयार झालेलं आहे. आता आपण केलेलं वाटण हे जरा बाजूला ठेवूयात आणि बघूयात आपलं पनीर तयार झालं आहे का. तर बघा ते चाळणीमध्ये ठेवल्यानंतर ना फ्रीजमध्ये एक मी 10 मिनिटासाठी सेट होण्यासाठी ठेवलं होतं, म्हणजे छान अशा ह्या आपल्या पनीरच्या वड्या पडतात. आता बघा आपण फाटलेल्या दुधाचा छान असा गोळा तयार झालेला आहे. ह्यापासून आपलं पनीरसुद्धा छान असं होणार आहे. बघा आपण ह्याच्यामध्ये मसाले टाकले होते ना, त्याच्यामुळे हे पनीर दिसायला किती छान दिसत आहे. मला सुरुवातीलाच सांगितलं होतं बघा, दूध हे म्हशीचंच वापरायचं, कारण म्हशीचं दूध हे घट्ट असतं, त्याच्यामध्ये फॅटचं प्रमाण जास्त असतं. मग त्यापासून आपलं पनीर छान मऊ लुसलुशीत आणि पनीरच्या वड्यासुद्धा मस्त अशा होतात.
पण
पनीर म्हटलं की अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतं. मग तुम्ही घरच्या घरी अगदी फ्रेश असं पनीर करू शकता. बघा इथं पनीरचे छान असे मी पीस करून घेतलेत आणि तुम्हाला जवळूनसुद्धा दाखवते किती सॉफ्ट असं आपलं हे पनीर झालेलं आहे. खरंच तुम्ही एकदा थोड्या तरी प्रमाणामध्ये हे पनीर घरच्या घरी करून बघा. आता तुम्हाला वाटेल पनीर करण्या एवढा वेळ कोणाकडे आहे, पण पनीर करायला अजिबात वेळ लागत नाही. फक्त दूध गरम झाल्यानंतर दूध फाटून घ्यायचं आहे आणि एखाद्या कपड्यामध्ये बांधून ठेवायचं आहे आणि सेट होण्यासाठी एक 10 मिनिटासाठी फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. बस आपलं पनीर तयार झालं. बघू शकता इथे तुम्हाला पनीर मोडूनसुद्धा दाखवलं किती मऊसूत सॉफ्ट असं झालेलं आहे. आता आपण तयार केलेलं पनीर ना एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आता ह्याच केलेल्या पनीरपासून तुम्हाला पनीर टिक्का मसाला करून दाखवते. तर त्याच्यामध्ये एक मोठा कांदा मोठे तुकडे केले तर तो कांदा घालून घेतला, त्याचबरोबर एक शिमला मिरची त्याचेसुद्धा मोठे तुकडे केले ते सुद्धा घालून घेतले. एक वाटीवर इतकं घट्ट दही घालून घेतलं. त्यानंतर साधारण पाव चमच इतकं मीठ घालून घेतलं, अर्धा चमच इतकं लाल तिखट घातलं, एक थोडीशीच हळद घालायची आपल्याला पाव चमच इतकी. आता हे सगळं आपल्याला मिसळून घ्यायचं आहे. आता तोपर्यंत तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं ना तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील असे छान साधे सोपे हे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. आता हे सगळं आपलं छान असं मिसळून झालेलं आहे. तर चला आता गॅसकडे वळूयात. गॅस चालू करून पॅन ठेवला. पॅनमध्ये आपल्याला एक पळीभर इतकंच तेल घालायचं आहे. तुम्ही इथे बटरसुद्धा वापरू शकता. तेल गरम झालं की आता आपण पनीर आणि काही मसाले लावले होते का नाही ते घालून घेणार आहोत आणि छान असं आता आपल्याला इथं फ्राय करून घ्यायचं आहे. आपण पनीर टिक्का मसाला करत आहोत ना त्याच्यासाठी आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे आपला होणारा पनीर टिक्का मसाला ना खूप छान टेस्टी असा होतो. आता बघा गॅस हा फास्टच ठेवलेला आहे. तुम्हाला जर इथं पातळ पाण्यासारखं दिसत असेल, कारण ह्याच्यामध्ये आपण दही घातलं ना त्यामुळे ते वितळून अशा प्रकारे हे पातळ होतं. पण फास्ट गॅसवरती अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये हे आटलं जातं. हे आपल्याला मिसळत असताना ना जास्त ह्याच्यामध्ये कालता किंवा उलतान घालून ना हलवत राहायचं नाही, म्हणजे अलगदच हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. वरून थोडीशी कस्तुरी मेथी घालून पुन्हा आपण हलक्या हाताने मिसळून घेऊयात. बघू शकता इथे मी कसं मिसळून घेते, म्हणजे ना असं केल्यामुळे आपलं पनीर हे तुटणार नाही आणि पनीरचे तुकडेसुद्धा होणार नाहीत, अख्खंच आपलं पनीरचे तुकडे राहतील. आता बघा आपलं छान असं फ्राय झालं. आता आपण बाजूला गॅसवरती ठेवूया. आता त्याच गॅसवरती आपण दुसरी आणखीन एक कढई ठेवूयात. 2 पळी इतकं तेल घातलेलं आहे. तेल आपलं गरम झालं की याच्यामध्ये आपल्याला घालायचे आलं लसूणची पेस्ट. तुम्ही वाटण करत असताना त्याच्यामध्ये अद्रक आणि लसूण घातलं तर आता इथं आलं लसूणची पेस्ट घालण्याची काहीच गरज नाही. आलं लसूणची पेस्ट घातल्यानंतर छान अशी आपल्याला तेलामध्ये मिसळून घ्यायची आहे. नंतर आपण केलेलं वाटण घालून घेणार आहोत. वाटण तर आपण अगोदरच तयार करून ठेवलं होतं. आता हे घातल्यानंतर पुन्हा आपल्याला चांगलं 2 ते 3 मिनटं छान असं मिसळून घ्यायचं आहे, म्हणजे याच्यातलं चांगलं तेल सेपरेट पण होऊसपर्यंत आणि ह्याच्यातला कच्चापणा कमी होऊसपर्यंत. हे मिसळून झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये काही मसाले घालायचे आहेत. कलर छान येतो म्हणून ह्यासाठी 1 चमचा इतकी कश्मीरी मिरची पावडर घातली, अर्धा चमचला थोडंसं जास्त इतकं आपलं घरातलं लाल तिखट घातलं, पाव चमच इतकं घरी केलेला गरम मसाला घातला, अर्धा चमच इतकी धना पावडर, पाव चमच इतकी हळद घालून घेतली. आता सर्व जिन्नस आपल्याला छान असं मिसळून घ्यायचे आहे. तर इथं आपला मसाला हा छान असा मिसळून झाला आहे की आता आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेणार आहोत, एक पाव ग्लास इतकं. म्हणजेच का नाही आपला मसाला हा तळाशी चिटकायला नको म्हणून आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे.
आता पाणी घातल्यानंतर छान असं हे मिसळून घेतलेलं आहे. गॅस आपल्याला बारीक ठेवायचा आहे, कुठेही वाढवायचा नाही. आता हे आपलं मिसळून झालं की आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवणार आहोत. झाकण बघा कशा पद्धतीने ठेवायचं, थोडीशी याच्यातून वाफ बाहेर गेली पाहिजे असं अर्धवट आपल्याला झाकण ठेवायचं. 1-2 मिनिटांसाठी झाकण ठेवलं होतं. 2 मिनिटांनंतर बघू शकता छान ह्याच्यातलं तेल सेपरेट झालेलं आहे आणि मसाला इथं आपला हा भाजला गेलेला आहे असं समजायचं. मसाल्यातलं तेल सेपरेट होईपर्यंत आपल्याला छान असा हा भाजून घ्यायचा आहे. आता आपण पनीर फ्राय केलेलं होतं ना, ते आता आपल्याला घालून घ्यायचं आहे. इथं का नाही मी पनीर टिक्का मसाला करत असल्यामुळे कांदा, शिमला मिरची वापरलेली आहे. तुम्ही पनीर आणि मटार ह्याची सुद्धा भाजी करू शकता किंवा नुसती पनीरची सुद्धा करू शकता. बघा इथं आपला पनीर टिक्का मसाला खूपच घट्टसर असा आहे. तर ह्याच्यामध्ये आता आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. तर पाणी इथं आपल्याला गरम घालायचं आहे, थंड घालायचं नाही. तुम्हाला कितपत भाजी घट्ट किंवा पातळ हवी तेवढं तुम्ही पाणी घालू शकता, पण शक्यतो करून पाणी हे कमीच घालायचं, जेणेकरून ही भाजी आपली ग्रेव्ही टाईप छान रबरबीत झाली पाहिजे. आता आपण पुन्हा चवीनुसार मीठ घालायचं आहे. थोडंच घालायचं कारण आपण अगोदर इथं मीठ वापरलेलं होतं म्हणून. आता बघा छान असं मिसळून झाल्यानंतर इथं वरून आपल्याला 1-2 चमचे इतकी दुधावरची साय फेटून घालायची आहे किंवा तुमच्याकडे फ्रेश क्रीम असेल ना ती वापरला तरीसुद्धा चालेल. आता सगळे जिन्नस मिक्स करून झाल्यानंतर पुन्हा आपल्याला याच्यावरती झाकण ठेवायचं आहे 1-2 ते 3 मिनिटासाठी. झाकण बघू शकता अर्धवट असं ठेवलेलं होतं. आता इथं भाजी शिजायला वेळ लागत नाही, कारण का तर आपण अगोदरच सगळ्या भाज्या पनीर फ्राय करून घेतल्यामुळे. आता 1-2 मिनटं झाकण ठेवलं होतं. 2 मिनटं झाल्यानंतर झाकण काढून घेतलं. वरून बारीक चिरली कोथिंबीर आणि कस्तुरी मेथी हातावरती चोळून घातलेली आहे. आता इथं बघू शकता अगदी हॉटेल स्टाईल रंगसुद्धा अगदी तसाच आलेला आहे. इथं आपला पनीर टिक्का मसाला तयार झाला. बघा तुम्हाला बघूनच समजत असेल, मी काही वेगळं सांगायची गरज नाही. बघा तर हॉटेलला मिळणारी महागडी भाजी आज आपण घरच्या घरी केली. म्हणजे घरच्या घरी पनीर कसं करायचं ते पाहिलं, तेच पनीर वापरून पनीर टिक्का मसाला कसा करायचा ते सुद्धा पाहिलं. अगदी आपण कमीत कमी साहित्यामध्ये घरामध्ये असणाऱ्या उपलब्ध साहित्यात आणि कमीत खर्चामध्ये ही भाजी केलेली आहे. म्हणजे तुमच्या मनात येईल तेव्हा तुम्ही ही भाजी नक्की करून खाल, अगदी स्वच्छतेची काळजी घेऊन. मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. आणि हो, मी आशा करते की आजचा व्हिडिओ तुम्हाला मनापासून आवडला. चला तर मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.